नारायणगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीमधील अभंग वस्ती या ठिकाणी गणेश खंडू डोके या इसमाने आपल्या खोल्यांमध्ये ठेवलेल्या भाडेकरूंची माहिती पोलिसांना न दिल्यामुळे नारायणगाव पोलिसांनी भादवी 188नुसार गुन्हा दाखल केलेला आहे. कोणत्याही घरमालकाने अथवा बिल्डरने भाडेकरू ठेवताना याबाबतचा करार करून त्याची एक प्रत पोलिसांना देणं बंधनकारक आहे. नारायणगाव परिसरामध्ये ज्या बिल्डर लोकांनी किंवा घरमालकांनी भाडेकरू ठेवले आहेत त्याबाबतची माहिती पोलीस स्टेशनला तात्काळ देण्यात यावी, असे आवाहन नारायणगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार यांनी केले आहे. Bureau report, Vighnahar Times, Narayangaon.
नमस्कार साहेब.
काय नाव तुमचं?
गणेश खंडू डोके.
तुमच्या इथे किती खोल्या आहेत आणि त्या भाड्याने दिल्यात?
5 खोल्या आहेत.
5 खोल्या?
हां, 5 खोल्या म्हणजे 6 खोल्या आहेत. एकात मी राहतोय आणि 5 भाड्याने दिलेल्या आहेत.
खोल्या कधी बांधल्यात?
या 2 वर्ष झाले.
2 वर्ष झाले.
हा.
आणि भाडेकरू कधीपासून ठेवले?
भाडेकरू लगेच ठेवले तयार झाल्यावर.
कोण कोण भाडेकरू आहेत?
भाडेकरू हे वाणी म्हणून आहेत, ह्याच तालुक्यामधले आहेत.
नाव काय नाव?
त्यांचं नाव आता काय आहे? विजय शांताराम वाणी.
विजय शांताराम वाणी.
हा.
त्यांचं गाव कुठलं आहे?
वाणीमाळा.
वाणीमाळा, तालुका जुन्नर, जिल्हा पण त्यांचा तुम्ही करार केलाय का?
स्थानिक, जिल्हा पुणे. हो, हा त्यांचा करार आहे.
कुठे आहे त्यांचा करार?
हे बघा.
ओरिजिनल कुठे? ओरिजिनल?
ओरिजिनल ओरिजिनल हे बघा.
2 नंबर भाडेकरू कोण?
सुदेश कुमार म्हणून आहे. त्याचं आधार कार्ड इथलं जे स्थानिक.
त्यांचा एक करार केलाय?
हो, त्याचं पण करार केलेला आहे. इथला.
तो करार कधी केलेला आहे?
त्याच्या टायमात तो ज्या वेळेला तो आला त्यावेळेला 1/8.
तारीख असेल ना?
हा, 1/8/2023 ते 6/2024.
तिसरा भाडेकरू कोण आहे?
वैभव वसंत गावडे.
ते कुठले आहेत?
हे आरवी पिंपळगाव, जिल्हा पुणे.
तालुका जुन्नर, जिल्हा त्यांचा भाडे करार कधी केलाय?
ते ज्या वेळेला राहायला आले त्याच वेळेला केलेला आहे. 1/8/2023 ते 30/6/2024.
चौथा भाडेकरू कोण आहे?
अक्षय निवृत्ती देवकर.
ते कुठले आहेत?
हे काटेवाडी, काटडे.
काटेडे.
हा.
तालुका जुन्नर, जिल्हा त्यांचा करार कधी केलेला आहे?
जिल्हा पुणे. त्यांचा करार जे ज्या वेळेला राहायला आले त्याच वेळेला गेलाय. 11/8 ते 11/6.
मी 4 भाडेकरू सांगितले, पाचवा भाडेकरू कोण आहे?
रिकेश बानसिरे.
आणि याचं ॲड्रेस आहे तालुका जुन्नर, वाळवाडी, पुणे, महाराष्ट्र.
हे इथे किती दिवस राहत आहेत?
हे माझ्याकडे आल्यापासून एक 4-5 महिने झाले. त्यांनी रूम घेतला आणि तो गावी गेला 3 महिने. नंतर तो
तुमचा करार का नाही केला?
तो आल्यानंतर त्याला बोललो, तुझं आधार कार्ड दे, करार करायचा आहे, आणि त्याचं करारच करणार होतो आता मी.
त्याचा करार कधी करणार?
त्याचा करार आता उद्या परवा करून टाकतो.
हे सगळे कराराचे पेपर पोलीस स्टेशनला जमा कधी करणार?
सगळे कराराचे पेपर मी सोमवारी किंवा मंगळवारी जमा करू शकतो.
पोलिसांनी तुमच्यावर काय कारवाई केली माहिती आहे का?
हां, 188 कलम लावलेलं आहे आपल्यावर.
म्हणजे तुम्ही इथे जे भाडेकरू ठेवलेले आहेत त्याची पूर्वकल्पना पोलिसांना दिलेली नाही. 2 वर्षापासून हे भाडेकरू तुम्ही इथे ठेवलेत आणि ते पोलिसांना कळवायला हवं होतं, असं त्यांचं म्हणणं आहे.
ना. हा, मग मी त्यांचं रितसर करून आता बाकीच्यांचं मला काही घेणं देणं नाही, पण मी आपलं स्वतःला आपलं भीतीपोटी म्हणलं नको, आपलं भाडे करार राहून द्यावा म्हणून मी भाडे करार यांचा केला आणि यांना रीतसर पद्धतीने मी ठेवलं, कारण ते स्थानिक असल्यामुळे मला असं वाटलं नाही की मी त्यांचं ते तिकडे रिपोर्ट सादर करावा तेवढं.
तुमच्याकडे सगळे करार आहेत. मग तुम्ही ज्यावेळेस पोलीस इथं आले त्यावेळेस तुम्ही पोलिसांना दाखवले का नाही?
हा, भाडे करार केले. मी पूजा होती आमच्या मुलीची माळुंगे पडवळला.
कुठे?
आम्ही तिथे गेलो. रात्री 9 वाजता मी येऊ शकत नव्हतो. पोलीस आले 8 वाजून 15 मिनिटांनी काहीतरी इथे आले असतील.
पोलिसांनी काय केलं आल्यावर?
आल्यावर काय नाही, आमच्या भाडोत्रांना विचारलं असं प्रश्न, तर त्यांनी ते आधार कार्ड वगैरे मागितलं, त्यांनी ते दाखवलं, तर ते काय बोलले नाही त्यांना, ते निघून गेले. आणि मला फोन केला की उद्या तुम्ही पोलीस चौकीला या आणि नंतर सांगितलं का सोमवारी या रविवारी सुट्टी असते, म्हणून मी गप्प बसले.
म्हणजे तुम्ही मग आज गेलेच नाही?
हा, रविवारी सोमवारी बोलावलं ना.
ठीक आहे, काळजी करू नका, जे काय असेल ते नियमात होईल.
चालेल, ओके.
धन्यवाद.